श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, तुमचं ANIKA BHAKTI चॅनलमध्ये स्वागत आहे. जे भगवान भोलेनाथाला मानतात त्यांनी दर सोमवारी ही कथा ऐकली पाहिजे. सोमवारची ही कहाणी ऐकल्याने आपले सर्व दुःख आणि समस्या दूर होतात. ते चला तर मग ऐकूया सोमवारची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याच्या चार राण्या होत्या. त्याने प्रत्येकीला एक एक काम वाटून दिलं. पहिलीला दूध दुभत्याचं, दुसरीला स्वयंपाकाचं, तिसरीला मुलाबाळांचं सांगितलं व चौथीला आपली सेवा करण्यास सांगितलं. काही दिवस ठीक चाललं, पण पुढं पुढं त्या एकमेकींच्या कामावरून भांडण करू लागल्या. हे एके दिवशी राजाच्या कानी गेलं. राजा चिंतातूर झाला. तसाच उठला व कचेरीत गेला. इतक्यात तिथं वशिष्ठ ऋषी आले. त्यांचा योग्य तो आदरसत्कार केला. राजाला वशिष्ठांनी चिंतेचं कारण विचारलं. राजानं ते सांगितलं. ते दोघे राणीच्या महाली गेले. चारही राण्यांना एक एक ठिकाणी बोलावलं व भांडण्याचं कारण विचारलं. मीच का असं करावं अशी चौघींनी कारणं सांगितली. राजा म्हणाला, मला आपली यांना हीच कामं सांगावीशी वाटतात. तेव्हा वशिष्ठांनी अंतर्दृष्टीने पाहिलं, भांडणाचं कारण शोधून काढलं. नंतर ते पहिल्या राणीला म्हणाले, तुला दूध दुभत्याचं काम का करायचं ते ऐक. तू आदल्या जन्मी गाय होतीस. रानात चरत असे. तिथं जवळच एक शिवलिंग होतं. भर दुपारी त्यावर तू दुधाच्या धारा धरून अभिषेक करत होतीस. पण गेल्या जन्मीचं व्रत अपुरं राहिलं. ते पूर्ण व्हावं म्हणून शंकरानं ही आज्ञा केली. त्यानं तुला सांगितलं, नवरा हा शंकरच आहे असं समजून तो सांगेल तसं तू वाग, त्याचं तुझं कल्याण आहे. पुढे तो मोक्षाला जाशील, असं ऋषीनेच आशीर्वाद दिला. राणीनं त्यांना नमस्कार केला. भांडण सोडून दिले. सुखासमाधान वागू लागली. ऋषी दुसऱ्या राणीला म्हणाले, तू स्वयंपाकीन का व्हावेस ते सांगतो, ऐक. आदल्या जन्मी तू एका गरीब ब्राह्मणाची बायको होतीस. करण न मागून निर्वाह करीत होतीस. दर सोमवारी उपवास करून पाच घरी कोरान्न मागून त्याचा स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवीत होतीस. ही भक्ती देवाला आवडली. तुझ्या भक्तीचं फळ म्हणून तू राजाची राणी झालीस. राजानं दिलेलं काम कर. सर्वांना जेवू घालून त्याचा आत्मा शांत कर, म्हणजे तुझे व्रत पूर्ण होईल. पतिसेवेने शंकराची कृपा होईल व कैलास लाभेल. आशीर्वाद मिळाला. राणी सुखासमाधान वागू लागली. ऋषी तिसऱ्या राणीला म्हणाले, आदल्या जन्मी तू वानरीन होतीस. दर सोमवारी चांगली चांगली फळे शंकरांना अर्पण करून स्वतः मात्र उपास करी. तुझ्या श्रद्धेमुळे तू राणी झालीस. तू दिलेल्या फळानं देवानं तुला मुलं दिली. मुले देवाघरची फुले. राजानं दिलेलं काम प्रेमानं कर. आनंदानं मुलांचा सांभाळ कर. सुखानं राहा. यातच तुझं कल्याण आहे. तुला शंकर प्रसन्न होईल, असा आशीर्वाद दिला. राणी सुखासमाधानं वागू लागली. नंतर ऋषी चौथ्या राणीला म्हणाले, आदल्या जन्मी तू घार होतीस. आभाळातून उडताना तू खाली असलेल्या शिवलिंगावर दोन प्रहार छाया धरलीस. शंकर तुझ्यावर प्रसन्न झाले. तुला राणी बनवलं. त्यानं तुला वैभव दिलं, सुख दिलं. तसं तू राजाला सुखी कर, त्यातच तुझं कल्याण आहे. अशा प्रकारे ऋषींनी चारही राण्यांचं शंका समाधान केलं आणि भांडण मिटवलं. त्यांच्यात प्रेमभाव निर्माण केला. राजाला आनंदी करून आपण निघून गेले. आनंदाने वागू लागल्या. तसे तुम्ही वागा. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी श्रीफळ संपूर्ण. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.